शुभ सकाळ एव्हरीवन. आराम हराम आहे, कारण आजपासून माझ्या राजकुमाराची स्कूल स्टार्ट झाली आहे. आंघोळ करून डबा बनवायला घेतला. स्कूलचा एक रूल छान आहे, टिफिनमध्ये भाजी पोळीच पाठवा. आणि आजपासून माझी ड्युटी सुरू झाली आहे. स्कूलच्या आठवणी किती छान असतात ना. लवकर उठा, अंघोळ करा, टिफिन घ्या, स्कूलला जा. कोवळ्या वयात कोण काय म्हणेल, लोक काय म्हणतील याचं काहीच टेन्शन नसतं. मस्त आपल्या मजेत. मोठं झाल्यावर असं वाटतं की बालपण देगा देवा मुंगी साखरीचा रवा. खरंच का मोठं झालो? कधी कधी तर वाटतं बालपणच बेस्ट होतं. ती स्कूल, ते मित्रमैत्रिणी, ते हिंडणं फिरणं, ते बिनधास्त वागणं, शिक्षकांच्या छड्या खाणं. मी स्कॉलर होते म्हणून मी कधीच छड्या नाही खाल्ल्या. तो शाळेचा पहिला दिवस, ते फर्स्ट बेंचसाठी भांडण, मॉनिटर होण्यासाठी वर्गातली धडपड आणि टॉप करण्याची जिद्द जणू मोठं झाल्यावर कुठे हरवून जाते. जे मार्गदर्शन प्रायमरी स्कूलला मिळतं ना, ते कॉलेज लाईफमध्ये हिरावून जातं. प्रोत्साहन देणारं कोणीच नसतं. आपलं आपल्यालाच बघायचं असतं. ते अनुभव, ते शिक्षक, ती शाळा, तो वर्ग, त्या मैत्रिणी आणि सर्वात महत्त्वाचं ते क्षण आयुष्यात कधीच परत येत नाही. म्हणून मला माझ्या पिल्लूला म्हणजे माझ्या राजकुमाराला नुसतं शिकण्यासाठी नव्हे तर बालपणाचा प्रत्येक क्षण जगण्यासाठी स्कूलला पाठवायचं आहे. स्कूलची वेळ झाली होती आणि मग पाऊसही होता म्हणून मी आणि पप्पा त्याला मोठ्या गाडीत सोडायला गेलो. टीचरांनी त्यांचं पहिल्यांदा तर नाव विचारलं आणि नेमचं इनिशियल लेटर त्याच्या हँडवर लिहिलं आणि त्यांनी सुंदर पहिल्या दिवसाचं welcome करण्यासाठी त्यांना छान असं डेकोरेशन केलं होतं आणि त्याचं त्याच्या क्लास टीचरांनी औक्षण करून स्वागत केलं. ही किती सुंदर पद्धत आहे ना, की ज्यामुळे मुलांना उत्साह आणि आनंद येईल, ज्यामुळे त्यांना शिकायला आवडेल आणि स्कूलला यायला आवडेल. मग त्याने त्याच्या टीचरांना क्लासरूम विचारून तो हळूच त्याच्या क्लासरूममध्ये गेला. आईला एक वेगळं समाधान असतं ना, की आपलं बाळ लहान होता होता हळूहळू मोठं झालं, किती लवकर मोठं झालं, की तो शाळेत जायला लागला. आणि शेवटी स्कूल सुटल्यावर मग आम्ही त्याला घ्यायला गेलो. आणि बाळाच्या चेहऱ्यावर आईला बघितल्यावर जो आनंद दिसतो ना, त्यापेक्षा आईसाठी मोठं समाधान कोणतंच नाहीये. आणि तो हॅपीली आजचा दिवस त्याचा असा एक आनंद.